राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे राज्यव्यापी अभियान 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत राबवण्यात येत असून या दृष्टीने यवतमाळ जिल्ह्यात या अभियानाची कितपत अंमलबजावणी होते यासाठी अमरावती विभागीय शिक्षण उपसंचालक डॉ.शिवलींग पटवे यांनी आज 2 फेब्रुवारी रोजी बाभुळगाव, कळंब, यवतमाळ येथे शाळांना भेटी दिल्या. त्यानंतर डॉ.शिवलींग पटवे यांनी जाजू इंग्लिश मिडियम स्कूल, धामणगाव रोड, यवतमाळ येथे डॉ.शिवलींग पटवे यांनी आढावा सभा घेतली. याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉ.शिवलींग पटवे यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शाळांनी रजिस्ट्रेशन करण्याचे सक्तीचे निर्देश दिले असून हे स्पर्धात्मक अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी शाळांनी 100% नोंदणी करून शाळेला सर्वांग सुंदर बनवण्यासाठी रंगरंगोटीसह विविध उपक्रमाचे शाळेमध्ये आयोजन करून शाळा स्वच्छ व सुंदर झाल्या पाहिजे असे सक्तीचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. विविध उपक्रमाचे फोटो अपलोड करून सर्व शाळांनी सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले व तालुका, जिल्हा व विभाग तसेच राज्यस्तरावर पारितोषिकांसाठी जिल्ह्यातील अधिकाधिक शाळा पात्र होतील याकडे लक्ष केंद्रित करावे व जिल्ह्याचे विभागाचे नाव लौकिक करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या उपक्रमाचे प्रभावीपणे अंमलबजावणी प्रत्येक शाळेने करणे अनिवार्य आहे असेही ते पुढे म्हणाले. प्रत्येक माणसाजवळ अफाट कल्पनाशक्ती असते. या कल्पनेतून सर्व शिक्षकांच्या मदतीने शाळा सर्वांग सुंदर कराव्या असेही ते म्हणाले. रजिस्ट्रेशनमध्ये मागे पडलेल्या शाळांनी त्वरित रजिस्ट्रेशन करावे असे निर्देश त्यांनी दिले. पुण्य करण्याची संधी शिक्षण क्षेत्रातील व्यक्तींकडे आहे, त्या दृष्टीने प्रत्येकाने चांगले कार्य केले पाहिजे असेही महत्त्वपूर्ण विचार त्यांनी व्यक्त केले. यावेळी यवतमाळ येथे झालेल्या आढावा सभेप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शिक्षणाधिकारी किशोर पागोरे, शिक्षणाधिकारी माध्यमिक डॉक्टर जयश्री राऊत, उपशिक्षणाधिकारी राजू मडावी, गटशिक्षणाधिकारी पोपेश्वर भोयर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्रकाश भूमकाळे, विस्तार अधिकारी अनिल शेंडगे, नलिनी वंजारी, दीपिका गुल्हाने, संस्था अध्यक्ष आशिष जाजू, प्राचार्य सौ शिल्पा जाजू, सुधीर वेरुळकर यांची उपस्थिती होती. याप्रसंगी शिक्षण अधिकारी डॉक्टर जयश्री राऊत यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाविषयी विस्तृत मार्गदर्शन केले व या उपक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी असे आवाहन त्यांनी केले. तसेच विस्तार अधिकारी अनिल शेंडगे यांनी समयोचित विचार व्यक्त केले. तसेच विविध खाजगी शाळेतील मुख्याध्यापकांनी हे उपक्रम राबवण्यासाठी माहिती दिली. याप्रसंगी केंद्रप्रमुख सुदर्शन थोटे, राधेश्याम चेले, प्रकाश येरमे, श्याम माळवी, सचिन सानप, मेनकुदळे, मेशराम, राजेंद्र कक्कमवार, रवींद्र पद्मावार, दयाशंकर चितळकर, सारंग भटुरकर आदी केंद्रप्रमुख व यवतमाळ गट संसाधन केंद्रातील साधन व्यक्तीसह पातोळे, वर्षा भुतनेर, प्रीती ओरके, दीपलक्ष्मी ठाकरे तसेच राजहंस मेंढे व शिक्षण विभागातील कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचलन PM Dhole यांनी केले तर उपस्थितांचे आभार गटशिक्षण अधिकारी पोपेश्वर भोयर यांनी मानले.